नमस्कार मंडळी, Shweta'skitchenमध्ये तुमचं खूप खूप स्वागत. त्याचबरोबर आषाढी एकादशीच्या तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. तर मी तुमच्यासाठी उपासाची पारंपरिक recipe अशी घेऊन आलेली आहे, भगर आणि शेंगदाण्याची. तर मंडळी, व्हिडिओ पूर्ण बघा आणि नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकन दाबा, जेणेकरून तुम्हाला पुढची recipe तुमच्यापर्यंत पोचेल आणि त्याची नोटिफिकेशन त्याच्यासाठी. तर मी इथे आम्ही पूर्वी ना गावाला असेच वरी घ्यायचे आणि मटक्यामध्ये भाजायचे, म्हणजे त्याचे कसे लाह्या तयार व्हायच्या. मग आता तसं कोण करत नाही आहे, आता जो तो आपल्या कामामध्ये रमलेला असतो. तर हे बघा मंडळी, मी कुकरमध्ये थोडी थोडी भगर टाकून अशी फुलवत आहे. फुललेली आहे बघा, दाणेदार अशी झालेली आहे. आणि अशीच मी सर्व फुलवून घेत आहे, भाजायची वगैरे काही गरज नाही आहे. मग अशी फुलल्याच्या नंतर खुसखुशीत अशी दाताखाली मस्त येते, कडक लागत नाही. त्याच्यासाठी मी हे नवीन आयडिया शोधून काढली, नवीन नाही आहे तशी जुनीच आहे. तर बघा मंडळी, हे कुकरमध्ये मस्त फुलत आहे. तर आपण ही अशी सर्व बनवून घेऊया कुकरमध्ये. तर मी इथे सर्व करून घेणार आहे, हे बघा. आणि आपली फुललेली भगर बघा कसे एकदम मस्त असे झालेले आहेत. तर मी इथे सर्व तयार करून फुलवून घेतलेली आहे, म्हणजेच भाजून घेतलेली आहे भगर. पाहू शकता तुम्ही, मस्त अशी recipe होणार आहे. व्हिडिओ पुढेपर्यंत बघत राहा. तर त्याच्यासाठी मी सात आठ बदाम ते पण भाजून घेतलेले आहेत आणि काजू. तुम्हाला ड्रायफ्रूट आवडत असेल तर टाकू शकता, नाही आवडत नसेल आणि ड्रायफ्रूट कोणाला आवडत नाही असं होत नाही आहे. तर इथे मी वेलची पण त्याच्यातच टाकून घेतलेली आहे, म्हणजे मिक्सरला वाटताना हे गरम आहे त्याच्यात ती गरम होऊन जाईल आणि मिक्सरला वाटताना मस्त बारीक वाटेल. त्याच्यासाठी इथे मी शेंगदाणे भाजून घेतलेले आहेत.
त्याची पण सालं काढून घेतलेली आहेत, थोडी थोडी निघाली तेवढी. तर पहा मंडळी, आता हे मिक्सरला आपण बारीक करून घेऊया सर्व एकत्रच असं. तर मी सर्व एकत्रच मिक्सरला बारीक केलं आहे, पाहू शकता तुम्ही. असं हे बारीक झालेलं आहे सर्व आपलं मिश्रण, बघू शकता तुम्ही. असंच आपल्याला पाहिजे, एकदम पीठ पण नको आहे. तेल शेंगदाण्यामुळे त्याला तेल पण सुटलेलं आहे आणि खायला एकदम अशी अप्रतिम लागलेली आहे ही recipe. तर तुम्ही पुढे पुढे बघा. तर हे सर्व मी एका डिशमध्ये काढून घेतलेलं आहे. तर आता आपण इथे पाक बनवणार आहे. पाकासाठी इथे गूळ नाही घेतला मी. का गूळ घेतला नाही तर उपासाला कोण लोक सांगतात की उपासाला गूळ चालत नाही, त्याच्यासाठी मी इथे साखर घेणार आहे. आणि त्याआधी मी चमचाभर तूप टाकून घेणार आहे, साजूक तूप घरचं एक दोन चमचे टाकून घेऊया. भाजायची गरम गरज नाही आहे, पण मी इथे थोडंसं गरम करून घेणार आहे तुपावर, म्हणून मी इथे तूप टाकलेलं आहे. तीन ते चार चमचे तूप टाकले आहे मी, पाहू शकता तुम्ही. तर आपण हे आता तूप गरम झालेलं आहे आपलं, तर ह्याच्यामध्ये आपण ते थोडंसं परतवून घेऊया तुपावर, म्हणजे अजून असं खमंग असं खाताना लागेल. त्याच्यासाठी तशीही काही गरज नाही आहे, सर्व वस्तू साहित्य हे भाजून घेतलेलं आहे मी, त्याच्यामुळे काहीच गरज नाही आहे. तरी पण मला वाटलं की तूप आहे, तूप गरम करून आपण तुपावर करून घेऊ, म्हणजे चव अजून वाढेल. तर इथे मी तुपावर गरम करून घेत आहे, जास्त नाही, तीन ते चार मिनटं मी गरम केलेलं आहे. आता हे सर्व आपण साहित्य काढून घेऊया एका डिशमध्ये आणि आपण पुढची कृती करूया. तर मी सांगत होती साखर मग गूळ खात नाही उपवासाला, म्हणून मी आज सा गुळाऐवजी साखरेमध्ये बनवणार आहे ही recipe. तर तुम्ही बघा. तर आधी मी साखर टाकायच्या आधी एक चमचा एवढी तूप टाकलेलं आहे. तर आता आपण त्याच्यावर साखर टाकून घेऊया. हे साखर का तर लाडू बनवायला गेले आपण, ते भगरीचे लाडू आहेत किंवा रव्याचे लाडू असो, तर आपण जर डायरेक्ट तूप नाही टाकलं म्हणजे काहीतरी आपल्याला नरम होण्यासाठी काहीतरी पाहिजेतच ना, म्हणून मी तूप टाकलं. नाहीतर हे साखरेचे लाडू किंवा काय असेल आपल्याला समजा चिक्की वगैरे बनवायची असेल किंवा काय कडक बनवायची असेल तर ठीक आहे, पण खुसखुशीत बनवायची असेल तर आपल्याला थोडंसं साखरेची बनवायची असेल तर पाणी तूप टाकायलाच लागेल. तर इथे मी तूप टाकलेलं आहे आणि थोडंसं चव साखर टाकले म्हणून थोडंसं किंचित मात्र मीठ टाकलेलं आहे मी. गुळामध्ये नाही टाकलं तरी चालते, त्याच्यात थोडंसं मिठास असतेच पण साखरेमध्ये नसते, त्याच्यामुळे थोडंसं बेचव लागेल म्हणून मी मीठ टाकले. मीठ साख गोडाची चव वाढवते, पण खूप पण नाही टाकायचं आहे, थोडंसं. तरी ते मी एक तार पण नाही, फक्त चिकटपणा होईल एवढंच मी हे बनवून घेतलेलं आहे. साखर आहे त्याच्यामुळे लगेचच हातावर घेतलं की ते सुकून जाते आणि पाक कडक वाटतो. पण इथे एक दोन तार असं काहीच झालेलं नाही आहे. मी फक्त पातळ केलेली आहे साखर, साखर वितळवलेली आहे. तर आता हे साहित्य सर्व मी त्याच्यामध्ये टाकून घेतलेलं आहे, पाहू शकता तुम्ही. तर आपण हे मस्त परतून घेऊया पुन्हा. तर मी तुम्हाला दाखवायला विसरली, थोडंसं मोबाईलचं प्रॉब्लेम झालं. तर ह्याच्यामध्ये मी अर्धी वाटी एवढं दूध वापरलेलं आहे, अर्धी पाऊण वाटी एवढं म्हणजे शंभर मिली एवढं ग्रॅम एवढं दूध वापरलेलं आहे मी याच्यामध्ये. तर दुधामुळे थोडंसं अजून नरमपणा आला, म्हणजे खाणाऱ्याला पण जरा समजा वयस्कर मंडळी उपास करतात त्यांच्यासाठी पण हे बरं पडेल. आणि आमच्या घरामध्ये आहेत वयस्कर मंडळी, त्याच्यामुळे मी थोडेसे नरमच लाडू केलेले आहेत. तर मी इथे दूध टाकलेलं आहे थोडंसं, आणि बघा आपले मस्त लाडू असे वळता येतात, असे लाडू झालेले आहेत, पाहू शकता तुम्ही छान असे. माझ्या मुलाला पण मी छोटासाच दिला लाडू, त्याला आवडलेला. मग हे लाडू तुम्ही कधीही बनवू शकता, उपवासासाठीच असं नाही, पण कधीही बनवू शकता, खूप छान. आणि असे लाडू बनवले तर दहा ते पंधरा दिवस आरामात टिकतात, फ्रीजमध्ये वगैरे ठेवायची गरज नाही, बाहेर पण ठेवून तुम्ही खाऊ शकता.
तर उपासाला जिरं खात नाही सांगतात किंवा वेलची खात नाही, पण वेलचीशिवाय चव आहे का गोड वस्तूला? तर मी इथे वेलची पण वापरलेली आहे. तर आपले मस्त असे अप्रतिम लाडू तयार आहे. आवडल्यास माझी recipe तुम्हाला तर शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकन दाबायला विसरू नका आणि अशाच नवनवीन recipe माझ्या पूर्ण व्हिडिओ बघा. छान असे मस्त असे नरम झालेले आहेत आपले लाडू, पाहू शकता तुम्ही. आणि नक्की करून बघा ही recipe जसं मी सांगितले त्याचप्रमाणे. धन्यवाद.